नमस्कार मित्रांनो, तुमचा पीक विमा मंजूर झालेला आहे की नाही हे कसं पाहायचं, याचं स्टेटस कसं पाहता येणार, कोणत्या वर्षीचा पीक विमा मंजूर झालेला आहे हे सुद्धा कसं पाहायचं, संपूर्ण A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला गुगल ओपन करायचे आहे आणि या सर्चमध्ये आपल्याला PMFBY असे सर्च करायचे आहे. त्यानंतर पहिलीच वेबसाईट येईल, त्या वेबसाईटवरती आपण क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्या पेजला आपल्याला या ठिकाणी झूम करून घ्यायचे आहे. तर यामध्ये पहा, फार्मर कॉर्नर असा ऑप्शन यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. या फार्मर कॉर्नरच्या या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. फार्मर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन फॉर फार्मर दाखवेल. यामध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकून आणि हा कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक 6 अंकी OTP येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा, तुमच्यासमोर असा पेज येणार आहे. यामध्ये तुम्हाला इयर निवडायचा आहे, वर्ष निवडायचं आहे. तर यामध्ये पहा, वर्ष आपल्याला कोणत्याही वर्षाचा आपल्याला पीक विमा या ठिकाणी पाहता येणार आहे. तर आपल्याला यामध्ये 2022 सर्च करायचे आहे आणि यामध्ये आपल्याला खरीप आहे का रब्बी आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला खाली पॉलिसी नंबर दाखवणार आहे. त्यानंतर आपण विमा कधी भरलेला होता त्याची तारीख दाखवणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये खाली थोडे साईडला करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, क्लेम डिटेल्स यामध्ये आपल्याला व्ह्यूचा असा ऑप्शन दाखवण्यात आलेला आहे. त्या व्ह्यू बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला क्लेम टाईप म्हणजे यामध्ये लोकलाइजसाठी 15,331 रुपये हा विमा मिळालेला आहे आणि एल बेससाठी 0 रुपये म्हणजे काहीच विमा या ठिकाणी मिळालेला नाही. तर हा लोकलाइजसाठी मिळालेल्या रकमेची जी काही तारीख आहे ही 25/11/2022 ही तारीख आणि UTR नंबरसुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर पहा, आपल्याला यामध्ये 2024साठी पाहायचे आहे. यामध्ये खरीप हे सीझन आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडे याला साईडला सरकवायचे आहे आणि यामध्ये आपल्याला व्ह्यू या बटनावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे claim type, total amount claim हे 0 0 आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आपला पीक विमा कोणत्या वर्षीचा मंजूर झालेला आहे, कोणत्या वर्षीचा आपल्याला मिळालेला आहे या संपूर्ण माहिती आपण यामध्ये अशा प्रकारे पाहू शकतो. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.